श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 16. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने सद्गुरूंवरील भक्तिप्रेमामध्ये रुची निर्माण होऊन मनस्वास्थ्य लाभेल. षोडशोध्याय. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोंकण प्रती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयांची. ते खोत त्या गावांचे होते संपन्न पूर्वींचे. त्याच गावी तयाचे माता बंधू रहाती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरोनी मनी नवस केला स्वामींते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त, तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. यासी 7 दिवस झाले काही अनुभवा न आले. तो नवल एक वर्तले एका चित्त देऊनी. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती, बोलावुनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी, द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रुसी, बट्टा लागेल अमुचा. तेव्हा पंडित बोलले, मलाही काही कर्ज झाले, निघेल माझे दिवाळे, यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त, यासी करावी युक्ती एक.
तुमचा होऊनी मी मालक, लिहून देतो पेढीवरी. उभयतांसी ते मानले, तत्काळ तयापरी केले. तो नवल एक वर्तले, एका सादर होऊनी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला, मारवाडी आला आनंदे. पंडिते ऐकोनी वर्तमान, आनंद झाला त्या लागोन. हरी भाऊ ते भेटोन, वृत्त निवेदन मग केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत, त्यांचीच कृपा ही सत्य, कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला तयांसी, जाऊ आता दर्शनासी. वार्ता ऐकूनी उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपुले मनोरथ पूर्ण केले असती सत्य, ऐसे जे का समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या सांगती, आम्ही पाहून या स्वामी मूर्ती, जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थांचे दर्शन घेत, पूजन करीत भक्तीने. पाहुनी समर्थांची मूर्ती, तल्लीन हरिभाऊंची वृत्ती. मुख पाहता नयन पाती, न लवती तयांची. तेव्हा समर्थे तयासी, शिवराम मारुती ऐसी नामे दिदली त्रिवर्गांसी, आणिक मंत्र दिदले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवराम दिदले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलाविले, तिघांसी तीन श्लोक दिदले, मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊते दिदला असे समर्थे, तेव्हा तयाच्या आनंदाते पारावर नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तया वेळी श्रींनी दिदला, तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक: आकाशात पतितं तोय यथा गच्छित सागरं सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छति. संतोषले त्यांचे मन, मग पंडिताजवळ घेवोन एक मंत्र उपदेशोन केले पावन तयांते. श्लोक. इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहुनी, त्यांचे काय करावे म्हणून विचारिले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी, त्यांच्या पादुका बनवोनी येथे आणाव्या सत्वर. स्वामी सन्निध काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदाने, हरिभाऊंचे तन्मन स्वामी चरणी दृढ जडले. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. व्यवहारी वर्तता स्वस्थता नसेची चित्ता, गोड न लागती संसार वार्ता, चैन नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गानी चांदीच्या पादुका करवोनी अर्पावया स्वामी चरणी आले अक्कलकोटाते. भक्तजनांचा कैवारी पाहोनिया डोळे भरी, माथा ठेविला चरणावरी, बहुत अंतरी सुकावले. चांदीच्या पादुका आणिल्या त्या श्री चरणी अर्पण केल्या, समर्थे आदर घेतल्या पायी घातल्या त्याच वेळी. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा, पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्था सन्निध येवोनी दर्शन घेवोनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्या प्रती घेवोनिया मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सुत झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयांसी दिदली, ती घेवोनी तया वेळी परिधान केली सत्वर.
आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी. म्हणती जाऊनी सागर तिरी किल्ला बांधुनी रहावे. धरू नको आता लाज, उभार माझा यशध्वज. नको करू अन्य काज, जनभजना लावावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपुला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐको नियायशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेवोनी. सद्गुरुने मस्तकी हस्त ठेविता झाले ज्ञानवंत. धन्य धन्य ते स्वामी सुत, धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूचा उपदेश होता तत्काळ गेली भव्यव्यथा. उपरती झाली चित्ता षडविकार निमाले. बहुत गुरु जगी असती नाना मंत्र उपदेशिती. द्रव्य प्राप्तिस्तव निश्चिती ढोंग माजविती बहुत. तयांचा उपदेश न फळे आत्मरूपी मन नवळे. सत्यज्ञान काही न कळे मन न चळे प्रपंची. तयांसी न म्हणावे गुरु ते केवळ पोट भरू. भवसागर पैल तिरू उतरतील ते कैसे. तैसे नव्हेची समर्थ जे परमेश्वर साक्षात. मस्तकी ठेविता वरदहस्त दिव्य ज्ञान शिष्यांते. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणांसी बोलाविले. संकल्प करोनी ठेविले तुलसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्याची कांता. ती करी बहुत आकांता घेत उर बडवोनी. म्हणे जोडो निया कर लुटविता तुम्ही संसार. हा नवे बरवा विचार दुःख लागेल भोगावे. आजवरी अब्रूने दिवस काढिले आपण, परी आता अवलक्षण आपणा काय आठवले. हासतील सकळ जन धिक्कारातील पिशून, उपास पडता कोण ख्यावया ते घालील. अल्पवयी आपणासी बुद्धी सुचली हे कैसी, त्यागोनिया संसार सुखासी दुःख डोही का पडता. संसार सुख भोगोन पुढे येता वृद्धपण, मग करावे मोक्ष साधन सेवावे वनत पार्थ. आपल्या वडिलांची थोरवी मना माझी आणावी, त्यांची कीर्ती मळवावी उचित नसे आपण.
तुम्ही संसार सोडोनी जाऊनी बसाल जरी वनी, तरी मग सांगा कोणी मजलागी पोसावे. माझे करिता पाणी ग्रहण, अग्नी ब्राह्मण साक्ष ठेवोन, आपण वाहिली असे आण, स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे, तोही घरदार सोडावे, मज समागमे फिरावे, भिक्षा मागत घरोघरी. तरी संसार सुखासक्त मी असे जी सत्य सत्य, संसारी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकीला लुटोन, हे केले महत्पुण्य ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे, सर्वस्व धर्म करावे, यासी काय पुण्यकार्य म्हणावे, पाप उलटे होतसे. विनविते जोडोनी कर, अद्यापि स्वस्थ करांतर, आपला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे ऐकोनिया स्वामी कुमरे, समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. परी तोरच्या चित्तांत षडरिपू होते जागत, संसाराचे मिथ्यत्व तिये लागी कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना या डाकिणी, त्यांनी तिजला झडपोनी आपणाधीन केलेसे. त्या योगे सद्विचार तियेसी न सुचे अणुमात्र, धरोनिया दुराग्रह स्वामी सुता बोधितसे. षडविकार त्यागोनी रतला जो स्वामी चरणी, दृढ निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र, तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते, त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिल्या. कामाठी पुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही, हरिभाऊ होऊनी गोसावी मठा माझी राहिले. धन्य धन्य ते स्वामी सुत गुरुवोज्ञेने झाले विरक्त, परिजन त्यांते निंदित नाना दोष देवोनी. पूर्वजन्मी तप केले त्यांचे फळ प्राप्त झाले, सद्गुरुचरणी विनटले सर्व फिटले भवदुःख. धन्य धन्य स्वामी माऊली सुतावरी कृपा केली, त्यांच्या करुणेची सावली विष्णू शंकरावरी.
असो. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशाध्याय गोडहा. श्रीरस्तु, शुभं भवतु.